नमस्कार, सहयाद्री धुरळामध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण राधानगरी विधानसभा मतदारसंघाची चर्चा करणार आहोत. कोल्हापूर जिल्ह्यात राधानगरी विधानसभा मतदारसंघ जोरदार चर्चेत आला आहे. तो म्हणजे महाविकास आघाडीची उमेदवारी कोणाला मिळणार? यामध्ये माजी आमदार के.पी. पाटील, ए.वाय. पाटील, राहुल देसाई ही तिघेजण उमेदवारासाठी प्रयत्न करतात, पण मेव्हणे पाहुणे यांची जोरदार चर्चा राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू झाली आहे. यातच शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, शिवसेनेचे दुसरे उपजिल्हा प्रमुख सुरेशराव चौगुले यांनी देखील सोशल मीडियावर पोस्टर टाकून जोरदार चर्चा सुरू केलेली आहे. कट्टर शिवसैनिकाला उमेदवार मिळावे, हा मतदारसंघ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मिळणार असल्याने या मतदारसंघाची उमेदवारी मिळवण्यासाठी मातोश्रीपर्यंत जोरदार हालचाली सुरू झालेल्या आहेत. ए.वाय. पाटील यांनी बदल हवा पण चेहरा नवा अशी टॅगलाईन सुरू करून राधानगरीतील तारडे मतदारसंघामध्ये, राधानगरीतील वाळवे मतदारसंघामध्ये मेळावा घेऊन जोरदार शक्ती प्रदर्शन केले व मी यावेळी थांबणार नाही कोणत्याही परिस्थितीत अशी भूमिका घेतलेली आहे. या दोन्ही मेवण्या पाहुण्यांच्या मध्ये उमेदवारी कोणाला मिळणार यावर या मतदारसंघाचे भवितव्य आणि विरोधी लढाई अवलंबून आहे. विद्यमान आमदार शिंदे गटाचे प्रकाशराव आबिटकर यांनी विकास कामांचा जोरदार धडाका सुरू करून आपण यावेळी विजयाची हॅट्रिक करणार याची चुणूक दाखवून दिलेली आहे. खेडोपाडी गावोगावी त्यांनी विकास कामांचा जोरदार धडाका सुरू केलेला आहे. विधानसभेची महाविकासची उमेदवारी कोणाला मिळणार याकडे कोल्हापूर जिल्ह्यासह संपूर्ण राधानगरी, भुदरगड, आजरा या विधानसभा मतदारसंघाची लक्ष लागून राहिलेले आहे. इलेक्ट्रिक मेरिट कोणाचे जादा, राहुल देसाई असतील, के.पी. पाटील असतील की ए.वाय. पाटील, या तिघांच्या मध्ये इलेक्ट्रिक मेरिट कोणाचे जादा आहे यावरच ही महाविकास आघाडीची उमेदवारी मिळणार आहे. याच मतदारसंघामध्ये खासदार शाहू महाराज यांना तब्बल 65,000चे मताधिक्य दिले होते याच राधानगरी तालुक्याने. राधानगरीत उमेदवारी दिली तर काय परिणाम होतील? कायम भुदरगडचाच उमेदवार आहे अशी राधानगरीकरांची बोलक्या प्रतिक्रिया बाहेर पडत आहे. सोशल मीडियावर तशीच जोरदार चर्चा सुरू झाली. जर ए.वाय. पाटील यांना उमेदवारी मिळाली तर ही लढत अतिशय रंगतदार होणार आहे. के.पी. पाटील यावेळी काय भूमिका घेणार? राहुल देसाई यांची भूमिका अजूनही गुलदस्त्यामध्ये आहे. राहुल देसाई नेमकी उमेदवार होणार, उमेदवारी लढणार की कोणाला पाठिंबा देणार याची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे.